महानुभाव पंथाचे तत्त्वज्ञान, महानुभाव पंथाचे आचार विचार मुलांना लहान वयातच चांगल्या सवयी, संस्कार आणि धार्मिक ज्ञान देण्याची गरज आहे. धर्म, नीती, संस्कार, संस्कृती, सदाचार या गुणांचा विकास मुलांमध्ये झाला पाहिजे. तो त्यांना आयुष्यात सुरक्षितता देऊ शकतो. यासाठी बालसंस्कार निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लहान मुलांवर धार्मिक संस्कार करण्याच्या उद्देशाने आठ ते सोळा वयोगटातील मुलामुलींसाठी दिवसा व रात्रीच्या सत्रात प्रौढ लोकांसाठी सव्वीस मे ते तीस मे दरम्यान श्री दत्त मंदिर, राजबारी, तालुका पेठ येथे मोफत संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी पहिल्या दिवसापासून पालघर, डहाणू, विक्रमगड, गुजरात राज्य, पेठ, सुरगाणा, हर्सुल या भागातील जवळपास शंभरच्या आसपास शिबिरार्थी विद्यार्थी यांनी सहभाग घेतला होता. या पाच दिवसीय संस्कार शिबिरात झालेल्या अभ्यासातून परीक्षा घेत पहिले पाच विद्यार्थ्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले व सहभागी झालेल्या सर्व मुलांना प्रमाणपत्र देण्यात आले. परिसरातील सर्व उपदेशी बांधवांनी या संस्कार शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी निर्गुण मुनी महानुभाव यांनी मुलांना संस्कार दिले. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी श्याम गावित, भास्कर गावित, हरिभाऊ सातपुते, अंबादास खंबाईत, सीताराम दळवी, रामजी गावित, ताई गावित, देवराम गायकवाड, संजय गावित, यादव राऊत, गणेश सातपुते, उत्तम कांबडी, अशोक इंपाळ, चकोर व संजय टोपले आदी परिश्रम घेतले.